नमस्कार मंडळी, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललोय मनोर मस्तान नाका येथे. आपल्या गाडीमध्ये छोटंसं काम आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. यूट्यूबवर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर यूट्यूबवर जाऊन चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. मंडळी, आपण आता सी एन जी पंपावर आलोय. आपल्या गाडीतला सी एन जी संपला आहे म्हणून सी एन जी भरायला. मंडळी, आजपर्यंत मी कधीही सी एन जी पंपावर पाच ते दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबलेलो नाही, कारण जेव्हा जेव्हा सी एन जी पंपावर गर्दी असते तेव्हा तेव्हा सी एन जी भरतच नाही. आपल्या गाडीत सी एन जी भरण्यासाठी सी एन जीचा पाईप लावला आणि सी एन जी भरण्यासाठी सुरू झाले आहे. आपल्या गाडीत किती सी एन जी बसतो ते आपण बघूया. C N G pressure C N G pressure दोनशेचा आहे. आपल्या गाडीत आठ पॉईंट पंचावन्न के जी सी एन जी भरला गेला. त्याची रक्कम झाली सहाशे एकोणऐंशी रुपये बहात्तर पैसे. आपण त्यांना पैसे कॅशमध्ये देऊन पुढे निघालो. आता आपल्याला बोईसरमधून बाहेर जाताना शेवटचा सिग्नल आणि बोईसरमध्ये येताना पहिला सिग्नल लागला आहे. आज या सिग्नलवर गर्दी खूप कमी असल्यामुळे सिग्नल खुला आहे. ही लाल गाडी दिसते, ती गाडी ज्या रस्त्याने आली त्या रस्त्याने आपण गेलो तर पंचाळी, सरावळी, उमरोळी मार्गे पालघरला जातो आणि रिक्षा चाललंय तिकडून गेलो तर बोईसर स्टेशनला जाऊ शकतो. मंडळी, हा खड्डा समोर दिसतो तो खड्डा वेळगाव रोड जवळ आहे. हा दरवर्षीप्रमाणे यंदाही पडला आहे. गेली पाच ते सहा वर्षे सतत इथे खड्डा पडतो. हा खड्डा उन्हाळ्यात डांबरीकरण करून भरला जातो, पण पावसाळ्यात थोडा पाऊस जास्त पडला लगेच हा खड्डा पडतो. कदाचित या खड्ड्याला असं वाटत असेल, चातक पक्षासारखा मलाही पावसाचं पाणी प्यायचं आहे, म्हणून हा तोंड उघडून पाणी पिण्यासाठी पडत असेल. आता आपण चिल्लार फाटा इथून पुढे आलो आणि पुढे आल्यावर आपल्याला दिसलं ते म्हणजे एक मोठा कंटेनर ब्रिज उतरताना आडवा पडला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हा कंटेनर ब्रिजच्या कड्यावर अडकला आहे, म्हणून नाहीतर पलटी होऊन त्याचं आणि मालाचं खूप नुकसान झालं असतं. मंडळी, आपण मस्तान नाक्याला पोहोचलो आहे. हा बघा, जो ब्रिजच्या खालून समोर रस्ता गेला आहे तो रस्ता मनोर पालघरसाठी जातो आणि जो चाललोय तो मुंबईच्या दिशेने जातो. गुजरात बाजूने येणाऱ्या गाड्या सरळ ब्रिजवरून मुंबईच्या दिशेने जातात. आपल्याला ज्या ठिकाणी पोहोचायचं होतं त्या ठिकाणी आपण पोहोचलो आहे. आपली गाडी खाली उतरवण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही म्हणून आपण गाडी रस्त्यावरच बाजूला लावली. गाडीतून उतरून खाली गेल्यावर सर्वप्रथम भेटले ते या गॅरेजचे मालक आहेत. खान गुडलक नावाने त्यांचे गॅरेज कितीतरी वर्षापासून खूप लोकांना माहित आहे. इथे सर्व गाड्यांचे इलेक्ट्रिक वर्क केले जाते. आणि आता आपण ज्या कामासाठी आलोय त्या कामासाठी मिस्त्रीने हा बॉक्स आणला. हा बॉक्स उघडून त्याने हे बल्ब काढले, कारण आपल्याला आपल्या गाडीचे बल्ब बदलायचे आहेत. मिस्त्रीने लगेच कामाला सुरुवात केली. हे बल्ब बदलण्याचं कारण म्हणजे आपण जेव्हा रात्री गाडी चालवतो तेव्हा रस्ता व्यवस्थित स्पष्टपणे दिसत नव्हता. पाऊस चालू असताना तर अजिबात रस्ता दिसायचाच नाही, म्हणून हे एल ई डी बल्ब टाकतोय.
मिस्त्रीने एका बाजूचा बल्ब फिट केला आणि दुसऱ्या बाजूला बल्ब टाकायला सुरुवात केली. मिस्त्रीने दुसऱ्या बाजूला बल्ब फिट करून व्यवस्थित बसवलाय की नाही ते बघितलं आणि मिस्त्री आता लाईट चालू करून चेक करतो की बल्ब व्यवस्थित चालू झाले की नाही. आपले बल्ब व्यवस्थित फिट झाले, चेक करून झाले, सर्व काम व्यवस्थित झाल्यावर आजम नाश्त्यासाठी पापडी घेऊन आला. सोबत कांदा आणि मिरची आणलाय. तुम्ही मंडळी तुम्ही पापडी खायला या. मीही खाल्ली. आता आपण पापडी आणि कांदा एकत्र टेस्ट करूया. टेस्ट तशी ठीक आहे. आणि हे आहेत खानबाय, हे स्वभावाने खूप चांगले आहेत, अडीअडचणीत सर्वांनाच मदत करतात. आणि आता हे आणलंय ते म्हणजे खाकरा. आपल्याला एकदाच दोन द्यायला लावले होते आजमने आपल्या तब्येतीच्या हिशोबाने. तुम्ही बघू शकता गव्हापासून बनवलेला हा खाकरा कसा लागतो ते आपण टेस्ट करूया. एकदम हलक्या प्रकारचा आहे, तोंडात टाकताच विरघळल्यासारखा. तुम्ही एकदा नक्कीच टेस्ट करा. आणि आता आपण इथून गाडी चालू करून निघत आहोत. आपण गाडीत बसलो, गाडी चालू करून आपण सरळ निघालो. गाडी फिरून आपण उलट दिशेने गेलो असतो, पण चुकीच्या दिशेने जाऊन समोरून येणाऱ्या गाड्यांना अडथळा निर्माण करण्यापेक्षा किंवा एखादी घटना घडून येण्यापेक्षा सरळ तीनशे ते चारशे मीटर पुढे येऊन टेन नाक्याच्या ब्रिज खालून गेलेले बरं. हा जो कंटेनर चाललाय तो रस्ता जातो तो म्हणजे वाडा भिवंडीसाठी. मंडळी, आता आपण पोहोचलोय मनोरजवळ, मनोरच्या नदीजवळ असलेला I love मनोरचा बोर्ड. आणि इथे पाऊस चालू झाला. मनोरमधून बाहेर आल्यावर टाक्यांपासून बनवलेले माझे मनोर माझी वसुंधरा सुंदर असं बनवलेलं आहे. सर्वात वरच्या टाकीवर आहे ते हर घर जल, सर्वात खालच्या टाक्यांवर आहे ते भूमितत्व, जलतत्व, वायुतत्व, आकाशतत्व, अग्नितत्व आणि शेवटी स्वच्छ भारत, एक पाऊल स्वच्छतेकडे. हे लोखंडी टाक्यापासून ज्याने बनवलेलं आहे ते खूप छान आहे.
मंडळी, पालघरला जाताना हा घाट लागतो, हा पहिला घाट लागतो, याच्या पुढेही एक घाट लागतो, पण हा घाट सुरू झालाय आता. इथून घाट बघू शकता तुम्ही. आणि आता तुम्हाला जे आपण गाडीचं काम केलं, म्हणजे गाडीला जे नवीन बल्ब टाकले त्या त्या बल्ब मधून येणारा प्रकाश उजेड किती आहे हे बघू शकता तुम्ही. याच्या अगोदर जे बल्ब होते ते एकदम कमजोर लाईटचे होते. लाईट्स, त्या लाईटीवर आपल्याला स्पष्टपणे खड्डे नव्हते दिसत, त्याच्यामुळे ते आपण बदललेले आहेत. आणि बदललेल्या बल्बमुळे आता बघू शकता तुम्ही किती उजेड छान प्रकारे दिसतोय, रस्ता किती स्पष्ट दिसतोय. तेव्हा असं पाऊस आला तर रस्ता व्यवस्थित दिसत नव्हता, त्याच्यामुळे आपण ते बल्ब बदलले. आणि हा घाट जो आहे तो एवढा मोठा नाहीये, छोटासा घाट आहे.
पण हा पालघरला जाताना तुम्हाला पहिला मनोरपासून थोड्या पुढे आल्यानंतर हा घाट लागतो. घाटात गाडी चालवताना सगळ्यात महत्वाचं ठेव ठेवायचं म्हणजे काही लोक घाट उतरताना उतार आहे म्हणून गाडीला न्यूट्रल करतात आणि न्यूट्रल करून गाडी चालवतात. त्याचा परिणाम असा निघतो, जेव्हा तुम्ही ब्रेक मारता तेव्हा ब्रेक तुमचा पूर्ण लागणार नाहीये आणि एखादी घटना घडू शकते. त्याच्यामुळे कधीच गाडी कुठल्याही प्रकारची, तुम्ही गुड्स कॅरियर चालवता किंवा फोर व्हीलर चालवता तर कुठलीही गाडी क्लच वर पाय देऊन किंवा न्यूट्रल करून गाडी चालवू नये.
मंडळी, आपल्याला मटणच्या दुकानात पोचायला वेळ झाला, पण आपण फोन करून मटण ठेवायला सांगितलं होतं आणि आपण सांगितलेले मेंढ्याचं मटण ठेवलं आहे. बाकी सर्व मटण त्यांचं संपलेलं आहे. हे मेंढ्याचं मटण बायकोला खूप आवडते म्हणून आपण इकडे आलो का घेऊनच जातो. हे भाऊ यांचं दुकान आहे, जय मल्हार मटन शॉप मासवण. मटण घेऊन आपण निघालो. मासवणवरून बोईसर चिल्लार रस्त्याला जोडणारा हा रस्ता आहे. मंडळी, ह्या मधल्या रस्त्याने आपण आलो आणि समोर हा जो रस्ता दिसतो तो बोईसर चिल्लार रोड. आपण त्या रस्त्याला वळलो आहे आणि सरळ आल्यावर बोईसरमध्ये येताना लागणारा शेवटचा ब्रिज, या ब्रिजवर आपण पोहोचलो आहे. मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.